आई, ए आई, अगं आई ये ना लवकर बाहेर. अगं आज कॉलेजमध्ये सॉलिड मजा झाली. बाबा तुम्ही कधी आलात? आज तुम्ही लवकर आलात? तुमच्यासाठी चहा करू? हो हो, तुम्हाला पण सांगते. बाबा मला सांगा, माझं नाव महालक्ष्मी कोणी ठेवलं? बाबांनी, बरोबर? बाबा मला तुमचा खूप अभिमान वाटतो की तुम्ही माझं नाव महालक्ष्मी ठेवलं. लहानपणापासून मला सगळे चिडवायचे, काय ओल्ड फॅशन नाव आहे, हॅव त्याव, पण मला आज तुमचा खूप अभिमान वाटतो. आणि तुम्हाला माहिती आहे बाबा, आज कॉलेजमध्ये स्टेजवर माझं नाव पुकारण्यात आलं. आता पुढचा डान्स परफॉर्मन्स घेऊन येत आहे आपल्या कॉलेजची मिस महालक्ष्मी. मस्त सगळीकडे ब्लॅकआउट्स, एक लाईट मलाच फॉलो करत होता आणि म्युझिक सुरू झालं. आई तुला सांगते, इतकी बेभान होऊन नाचले. माझा डान्स संपला तरी सगळ्यांच्या टाळ्यांचा कडकडाट सुरूच होता. आणि बाबा तुम्हाला माहिती आहे, हां म्हणजे मला माहिती आहे तुम्हाला तो फारसा आवडत नाही, पण तो प्राईज द्यायला आला होता. तो स्टेजवर आला आणि मी अक्षरशः फ्रीज झाले. आणि तुम्हाला सांगते, माझे सगळे फ्रेंड्स ओरडत होते, सलमान सलमान. आधी मग त्याने मला प्राईज दिलं, शेक हँड केलं आणि तोही ओरडू लागला, महालक्ष्मी महालक्ष्मी. मला रडूच आलं, माहीत नाही का पण आलं रडू. आणि तोडक्या मोडक्या शब्दात तो पण म्हटला, तुमचं नाव पण चांगलं आहे. बाबा तुम्ही नेहमी म्हणता ना, नाव काहीही असो त्याला सजीव आपण आपल्या कर्तृत्वाने करायचं असतं. Thank you बाबा, thank you आई, धन्यवाद.